नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर आज मंडळी आज आहे बुधवार आणि आमची चालू आहे साफसफाई गणपतीची. तर बघा चला कुंजे काय काय साफ करते, ट्रॉल्या सगळे भांडी बघा दाखवते तुम्हाला. चला साफसफाई चालू आहे बघा, ट्रॉल्या धुवायला घेतल्यात त्यांनी. हे बघा बघा काय करतो तू, काय करते रे? हे बघा ट्रॉल्या साफ करते बघा गणपतीची. काय आहे आपल्या घरी? मोरी आहे ना मग बघा. आणि ते बघा एवढी भांडी घासली गीतानी. ही बघा ट्रॉल्या आणि किती पसारा पडले बघा. हे बघा बघा एवढं आम्हाला साफ करायचं आहे आज. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओ, तुम्हाला नंतरला आता कंटिन्यू करीन. आता करते थोडी अजून साफसफाई. चला तर मंडळी आता आई आणि गीता आलेली, मला थोडीशी मदत केली गेली, दोघी पण गेल्या आणि सर्व भांडी वगैरे घासून गेली. माझं काम आता किचन साफ करायचं, सगळं साफ करून गेल्या दोघी पण आहे बघा. गीतानी भांडी घासली सगळी, आहे बघा ट्रॉल्या बिल्या. आणि आता माझं काम आहे बघा, हे बघा किती पसारा आहे, सगळं किचन पुसायचं आहे, एवढं सगळं साफ करायचं आहे मला. हे बघा हे बघा सगळं साफ करायचं आहे इथून वरपर्यंत सगळा सगळा आता साफ करायचा. आणि पारस आल्यावर पारसला आता दुसरं काम देणार आहे मी. थोडासा आराम करते आता, दमलो जरा. तर चला आता नंतरला साफ करताना तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार. आणि कुंजा बघा बघा बघा. तर आपल्या घरात साफसफाई चालू असली का घरात आपला असंच पसाराच असतं, तुम्हाला माहिती आहे, आपण सगळं एकदा सामान काढतो. तर तसंच माझं पण आहे, दरवर्षी गणपतीला साफसफाई करायला लागते मला. आता किती सात दिवस राहिलेत मला वाटते, मखर बनवायची अजून खूप खूप काम आहे. तर चला आता नंतर व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करेन. चला तर मंडळी आता वाजले सकाळ संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि अजून साफसफाई होत नाही बघा. इथं दरवाजा क्लीन केले पार पूर्ण आणि ओव्हन काढला आता तो, हा ओव्हन भंगारमध्ये द्यायचा आहे. आणि हा क्लीन केला पारस, हा पण क्लीन केला. आणि आता दादर धुवायला बसले बघा, पूर्ण दादर घसेल, पूर्ण घस खाली बसून, पाणी घे बालदीत, साफ घस पूर्ण तो <coughs> साफ करायला घेतली पारसनी. आणि मी घेतलं किचन साफ करायला, माझा व्हिडिओ करायला आता कोण नाही पण नाही घरात. हे बघा हे बघा खिडकी वगैरे धुतली आता, आता राहिले इथलं साफ करायचा. हे बघा एवढी भांडी परत निघालेत आता.
चला आता थोड्या टायमात दाखवते तुम्हाला मी. या आल्यावर हॉल साफ करायचं आपल्याला अजून. आजच सगळा पसारा केलाय. फ्रीज फक्त उद्या धुवून बघू. सध्या पारसला सांगितलं. हे बघा साफ आतमध्ये सगळा साफ कर एकदम. हे बघा साफ घसतार. हम्म लगे फडक्याशी पुसाची. तर चला आता मी किचन साफ करते तोपर्यंत. चला तर बघा मंडळी झाला आता क्लीन. हे बघा हे बघा फक्त फ्रीज राहिले धुवायचा, दुसरं सर्व क्लीन झाला. हे बघा दमलो आता. संध्याकाळ झाली, साडेसात वाजले काम करता करता. बघा हे किचन छोटं मोठं सगळं साफ करून करून तर आता किचन क्लीन झाले बघा मस्तपैकी. हे बघा. तर चला तर राहिले थोडं हे साफ करते आणि नंतर तुम्हाला भेटते मी.
तर मंडळी बघा किती कचरा निघालाय बघा, कपड्यांचा पसारा, ह्यो कचरा बघा, कचरा एवढा निघाला किचन मधून सगळा, म्हणजे काय भांडी बिंडी होती सगळी फेकून दिली. आणि ओन आता झाला आपला भंगारमध्ये एवढा कचरा आता टाकायला न्यायला लागेल असं हातात घेऊन. तर चला मंडळी, आता माझा गणपतीची साफसफाई झालेली आहे, फक्त राहिली आता बाहेरची, ती आता उद्या करेन. तर आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. चला आता आपण नेक्स्ट ब्लॉगला भेटूया. बाय.